नमस्कार मित्रांनो, आज आपण माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखालील गठीत समितीस मुदतवाढ देण्याबाबत जो gr आलेला आहे, तर मित्रांनो या GRमध्ये नेमकी मुदतवाढ किती दिलेली आहे? मित्रांनो, ही मुदतवाढ खूप महत्त्वाची आहे. ज्यांच्या नोंदी आढळलेल्या नाहीत त्यांनी आता नोंदी शोधण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण ज्यांच्या कुणबी नोंदी आढळल्या त्यांना तर कुणबीचं प्रमाणपत्र मिळणार आहे आणि ह्या अधिसूचनेत दिलेलं आहे की सगळ्या सोयऱ्यांना शपथपत्रानुसार मिळेल, पण याची पडताळणीच्या एखाद्या वेळेस अडचण येऊ शकते किंवा काही हरकती मागवलेल्या आहेत त्यामध्येही काही हरकती येऊ शकतात. म्हणून मित्रांनो, प्रत्येकानं आपली कुणबीची नोंद कशी आढळेल, कोणत्या कागदपत्रामध्ये आढळेल ती पाहण्यासाठी प्रत्येक विभाग, प्रत्येक कार्यालयाकडे अर्ज करून वैयक्तिक स्वतः आपण जाऊन चौकशी करायची आहे. कुणबी नोंदी शोधण्यात जी मुदतवाढ मिळालेली आहे त्यामुळे मराठा समाजाला काय फायदा मिळणार आहे याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी मी रामेश्वर नवटके आपलं MahaMarathi टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, या समितीला मुदतवाढ मिळाल्यामुळे आता सध्या जी अधिसूचना निघालेली आहे त्यानुसार सगळ्या सोयऱ्यांना तर आरक्षण द्या किंवा सगळे सोयऱ्यांनी शपथपत्र देऊन कुणबी नोंदीचं प्रमाणपत्र मिळवू शकतात असं दिलेलं आहे. पण मित्रांनो, यावर काही हरकती येऊ शकतात किंवा यामध्ये पुढे काही बदलही होऊ शकतात. त्यामुळे ज्या कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत आणि त्यांना 100% OBCमध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. म्हणून मित्रांनो, आता ज्यांच्या नोंदीच सापडल्या नाही मग त्यांना अशा शपथपत्राआधारे कुणबी प्रमाणपत्र मिळेल, पण त्याची एखाद्या वेळेस पडताळणी होईल नाही होईल, त्यामुळे आपल्याकडे आपली कुणबी नोंद असणंच गरजेचं आहे. त्यामुळे हा gr महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण कुणबी नोंद आढळली म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचं शपथपत्र देण्याची गरज नाही. आपण स्वतःच्या नोंदीनुसार स्वतःचं कुणबी प्रमाणपत्र काढू शकतो. तर मित्रांनो, चला या GRमध्ये काय माहिती दिलेली आहे त्याबद्दल आपण बघूया. हा gr आहे मित्रांनो दिनांक 24 जानेवारी 2024चा. तर चला आपण सविस्तर माहिती बघूया. माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती होती या समितीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर यामध्ये शासन निर्णय काय झालेला आहे आपण तोच बघूया. तर मित्रांनो, यामध्ये शासन निर्णय असा आहे, मराठवाड्यातील मराठा समाजास मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेमध्ये आवश्यक त्या अनिवार्य पुराव्यांची वैधानिक व प्रशासकीय तपासणी करण्याबाबत तसेच तपासणीअंती पात्र व्यक्तींना मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्यासाठी वाचा क्रमांक 7 येथील साप्रवीच्या 7/9/2023च्या शासन निर्णयान्वये गठीत माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त यांचे अध्यक्षतेखालील समितीच्या कार्यकाळास दिनांक 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणून मित्रांनो, हा gr महत्त्वाचा आहे, कारण ही समितीसुद्धा त्या नोंदी शोधण्यामध्ये काम करणार आहे आणि त्यामुळे आणखी काही नोंदी आढळल्या तर तो महत्त्वाचा पुरावा प्रत्येकासाठी असणार आहे मित्रांनो. असा हा gr आहे. म्हणून मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करून ठेवा, कारण अशी नवनवीन माहिती आपण आणत असतो आणि ही माहिती प्रत्येक मराठा बांधवापर्यंत शेअर करायला विसरू नका मित्रांनो, कारण प्रत्येकाला ही अशी माहिती झालीच पाहिजे मित्रांनो. एखाद्या वेळेस डबलही त्यांना गेली होऊ द्या, काही अडचण नाही, प्रत्येकाला ही माहिती असावी, कारण एक मराठा लाख मराठा नाही तर एक मराठा कोटी मराठा असं म्हणून मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभं केलं होतं त्याला चांगल्यापैकी यश मिळालेलं आहे मित्रांनो. आणि तरी पण यापुढे आता यश मिळालं, सर्वांच्या नोंदी आता शपथपत्रानुसार कुणबी प्रमाणपत्र मिळणार, म्हणून आपण शांत बसायचं नाही, तर प्रत्येकाला मिळेल तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील असा मनोज जरांगे पाटलांनी निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. त्यामुळे आपण येथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.